भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री माता भीमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांचे जन्मस्थळ आंबेटेंबे, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथे एक दिवसीय धम्म पर्यटन सहल आयोजित करण्यात आली. सुभाषनगर आणि खोपोली शहरातील सर्व लहान थोर नागरिकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग नोंदवत माता भीमाई यांच्या स्मारकाला अभिवादन केले.
मला एकच सांगायचं आहे की भीमाई स्थळ हे आपल्या समाजाला माहीत व्हावं. बऱ्याचशा लोकांना माहीत नसल्यामुळे, खेड्यामध्ये असल्यामुळे बहुतेक लोकांना ते स्थळ माहीत नाही आहे आणि म्हणून आम्ही हा टर्न केलेला आहे. मी आणि माझी पत्नी कीर्ती विद्याधर जाधव, त्याचप्रमाणे आमच्याबरोबर आमच्या खांद्याला खांदा देऊन आमच्या सुरेखाताई पवार या आम्हाला नेहमी प्रत्येक वेळेस वेळोवेळी साथ देत असतात. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की हे समाजापर्यंत पोचावं, भीमाईचं स्थळ, जन्मस्थळ हे लोकांना माहीत व्हावं, हे याच्या मागचा आमचा हेतू आहे साहेब.
माझं नाव कीर्ती विद्याधर जाधव आणि माझ्या मिस्टरांचं नाव विद्याधर दोन्ही जाधव. आम्ही म्हणजे दो गेल्या दोन वर्षापासून आम्ही भीमाई मातेच्या जन्मस्थळी जातो जात आहेत. तो आम्ही इथे प्रसार करतो की चौदा एप चौदा फेब्रुवारी याच्या अगोदर आम्ही सगळ्या महिलांना मी सांगते आणि त्या महिला सगळ्या माझ्या शब्दावर विश्वासाने माझ्या महिला माझ्या पाठीशी उभ्या राहतात आणि सगळे बंधूसुद्धा माझ्या पाठीशी उभे आहेत. आणि आम्ही आज इथून निघालेलो, आम्ही धम्मसहल काढलेले आम्ही आज, तर ते आम्ही मुरबाड इथे जाणार आहेत. आणि मी स्वतःला खूप नशीबवान समजते की डॉक्टर बाबासाहेबांची आई आणि माझं माहेर तिकडचंच आहे, त्यामुळे मी खूप भाग्य भाग्यवान आहे.
गेल्या दोन वर्षापासून आम्ही ही जी ट्रिप काढत आहोत, त्या ट्रिपमध्ये खूप लोक जा हे होतात, आवर्जून द भीमाई जयंतीच्या निमित्ताने आंबेटेंबेला जायला निघतात आणि खूप उत्साहात असतं सर्व सर्वजण. परंतु आज म्हणजे त्या ठिकाणी गेल्या वर्षी गेल्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की इकडे काहीच म्हणजे काहीच अजून तिकडे अजून काही सुविधा वगैरे काही झालेल्या नाही आहेत. तर मला या मातुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला असं सांगावं असं वाटतं सरकाराला की तिकडे पर्यटक जे लोक जाणार आहेत, म्हणजे जी धम्मयात्रा काढणारी जी लोकं आहेत, जी भीमाईच्या गावाला आवर्जून जाणार आहेत, त्यांच्यासाठी सुखसुविधा कराव्यात, हीच सरकाराकडे मागणी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
महामानवांच्या मातोश्रीचे जन्मस्थळ, त्यांचा इतिहास आणि त्यातून मिळणारी प्रेरणा समाजापर्यंत पोहोचावी या उदात्त हेतूने ही धम्मसहल काढण्यात आली होती. विशेष म्हणजे हा प्रेरणादायी उपक्रम विद्याधर जाधव यांच्या पुढाकारातून सलग दुसऱ्या वर्षीही आयोजित करण्यात आला. या सहलीचे नियोजन भारतीय बौद्ध महासभेचे रायगड जिल्हा संस्कार सचिव विद्याधर जाधव, अखिल भारतीय बौद्ध महासंघाचे केंद्रीय सचिव हैबती जाधव, भारतीय बौद्ध महासंघ शहर सचिव तथा सामाजिक कार्यकर्ते संजय ओव्हाळ, जिल्हा संघटिका कीर्तिताई जाधव तसेच महिला रायगड जिल्हा अध्यक्षा सुरेखा पवार यांच्या वतीने करण्यात आले होते.
धम्म, समता आणि सामाजिक जागृतीचा संदेश देणारी ही सहल श्रद्धा, कृतज्ञता आणि प्रेरणेच्या वातावरणात पार पडली. उपस्थितांनी माता भीमाई यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करीत समाजहितासाठी कार्यरत राहण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला.
संकट हे बाबासाहेबांना आले तरी बाबासाहेबांचे अपमानाचे चटके बाबासाहेब स स सहन करून आज आपल्या समाजाला त्यांनी वरती आणण्याचं काम केलेलं आहे. आणि आज आपण ज्या ठिकाणी जातोय ते पवित्र स्थळ म्हणजे भीमाईचं. या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो, येथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.